नमस्कार, मी आजू उभे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. आज IPLच्या 17व्या हंगामासाठी खेळाडूंचा लिलाव दुबईमध्ये पार पडला. या लिलावात कोणत्या खेळाडूवर लागली सर्वाधिक बोली आणि कोणत्या खेळाडूला मिळाला डच्चू, यासाठीचा हा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. आज दुबईत भारतीय प्रमाणवेळेनुसार दुपारी 1 वाजता लिलावाला सुरुवात झाली. ऑस्ट्रेलियाच्या मिचेल स्टार्कवर IPLच्या इतिहासातील सर्वाधिक 24.75 कोटी रुपयांची बोली लागली, तर भारताकडून हर्षल पटेलवर सर्वाधिक 11.75 कोटी रुपयांची बोली लागली. सर्वाधिक बोली लागलेले टॉप 10 खेळाडू पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मिचेल स्टार्क 24.75 कोटी, पॅट कमिन्स 20.50 कोटी, डेरेल मिचेल 14 कोटी, हर्षल पटेल 11.75 कोटी, अल्झारी जोसेफ 11.50 कोटी, रोवमन पॉवेल 7.40 कोटी, ट्रेव्हिस हेड 6.80 कोटी, शिवम मावी 6.40 कोटी, उमेश यादव 5.80 कोटी, दिलशन मधुशंका 4.60 कोटी. आता कोणते खेळाडू अनसोल्ड राहिले हे देखील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. रिले रोसो मूळ किंमत 2 कोटी, करुण नायर मूळ किंमत 50 लाख रुपये, स्टीव्ह स्मिथ मूळ किंमत 2 कोटी, मनीष पांडे मूळ किंमत 50 लाख रुपये. यंदाच्या IPLच्या लिलावात ऑस्ट्रेलियन खेळाडूंचा बोलबाला पाहायला मिळाला. अशाच महत्त्वपूर्ण आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.